म्हण.
हाय.
या जेवायला.
काय करतो दादा?
काय नाही,
बघ ये की जेवायला.
दादा जेव की.
चित्र काढत होतो ही असं वहीला.
भास्कर चल जेवायला. या जेवायला. आता आमची जेवण चालू झालं ते. डाळीचं कालवण केलंय बघा.
जायचं.
हाय आळणी झालंय का?
छान झालं
झालं.
दादा. मिठाचं तिथंच राहिलं ना.
खाय खायच्या आधी छान नाही झालं?
ए झालंय चांगलं दादा.
तिकट आहे काय?
तिथं टोपणात मीठ काढून ठेवलेलं आहे.
हा तिकडे टीव्ही चालू करू का?
बघा
कमी पण
हे केलंय आईनं डाळीचं कालवण केलंय. कशाच्या ग? मुगाच्या
ज्वारीच्या भाकरी,
जेवल्याचं
कालवण.
जेवल्या.
डाळीचं, मुगाच्या डाळीचं कालवण केलं,
मुगाच्या डाळीचं कालवण केलंय बघा.
भाजी. दादा
थोडं आळणी लागतं
हा.
लागतंय मला तर लय जास्तच लागायला लागलं तिखट तोंड आलं म्हणून. तो लागतंय का दर्शक तिखट? बाबा तिखट झालं काय हो नाही?
नाही आणि आहे थोडं.
होय.
काय ते मटण खाऊ कटाळा आला.
आई आई
कांदा
कांदा नाही.
आहे म्हणून भाऊ करते तर काय?
हा हा चांगला आहे, छान आहे, खा.
मी कुठे बसू?
तिथं बसा.
बस.
दर्शन मागतोय कांदा खायला.
मला तुझ्याकडे बसायचं. भाऊ मग तर लगेच शूट.
हा बर बस.
काय झालं? काय झालं? ब्रश लागला का?
नाही.
दात घासताना लागला असेल ब्रश.
हम्म.
ज्वारीच्या भाकरी केल्या काय ना मुगाच्या डाळीचं कालवण. लईच तिखट झालं काय?
टाकलंय ती खा. टाकलंय व खरा ठेवलं.
टाका भाऊ टाका.
खराट होईल खराट. दादा
टाकलंय
हॅलो, तुझ्या मनाने.
टाकू नको मीठ.
म्या टाकलंय, खाऊन बघा.
अगं भाकर दे की.
इथं इथं भाकरी इथं दोघा घे तुला सेपरेट
ठीक आहे त्या भाकरी
तुम्हाला
पाहिजे.
खा.
हाय मला
तुम्हाला बी मला बी.
काय ते मटणाचा कटाळा दररोज दररोज वारा दिवशी
हम्म.
मटण आहे की घरात.
हा गपचीप.
<laughs>
मटण आहे की घरात? हा.
बाबा.
आगावपणा लय करायचा नाही. सटक दे.
बघा आई कशी भ्या घालते दर्शनला. सटक दे <laughs> काय सटक
हा सटक निबार सटक आहे तर काय होईल.
तू कशी तू कशी हसत होती का?
बघ दर्शन. हम्म.
हा काय आहे की घरात मटणाचं?
दर्शन कसं होतंय बघ त्या.
लय छान होत आहे.
नाही.
लती लती
लागतंय का तिखट?
हा लागतंय.
तर आता आम्ही जेवण करतो. आई पप्पा जायचे ते आज कार्यक्रम होता म्हणून आले होते.
दर्शन मुळे चालले ते.
आणि पप्पा आलता आमच्यासोबत, आई होती पोरांपाशी. आता शाळा चा चालू झाल्यामुळं त्याच्यामुळं काय पोरांना कुठं नेत नाही आम्ही.
आणि दर्शनाला एकटं एकटं वाटत नाही का ना.
हम्म.
हम्म.
रात्रीचाच की मला फोन, मम्मी काय करते भाऊ, मम्मी काय करते भाऊ, देतो बाळा म्हणलं, जेवाय बसली ती म्हणलं.
काय ठेवू आणि किंडर जॉय आण.
हम्म.
हा
मोठं होय, येत होता थोडा.
आणि पाऊस येत होता का इकडं? आणि मग मी पाऊस लय यायला लागलाय, मग कधी आणते किंडर जॉय आणि ये लवकर आणि मोठं किंडर जॉय घे है का ना.
हम्म.
पण दुकान बंद होती.
आणला होता की मग.
आणला होता.
कसले किराणाचे दुकान होते, असले मोठे दुकान होते का तिथं.
हा मग मोठा आणला असता असं.
लखन्यान गणू गेली तिकडं टेंभुर्णीच्या जवळ, थोडंच कमी तिथनं आणलं. मग दोन किंडर जॉय मोठी किंडर जॉय आणली आणि सकाळनं मग दिली त्यांना आल्या. आणि जर वेळेस कार्यक्रमाला जाताना त्याला चल म्हणलं तर येत नाही, नको म्हणतो मी घरी राहतो.
आणि
ह्या वेळेस काय आंघोळ घातली शाळेला जायचं म्हणून तर म्हणायला लागला मी पण येतो मम्मी, मी पण येतो है का ना. करमत होतं का? हम्म
शाळा मग शाळा सुट्टी नाही झाली.
हो काय आपलं टीव्हीत वणी.
होय जायचं. हां लय किंडर जॉय आवडतो पोरांना.
अरे पाणी दे की. तिला म्हणजे लय गोड लागतं.
होय.
अरे तिकडं घेते का?
आता आम्ही गाणी करून तिकडं गावाकडे जाणार आहे पिंपळ्याला, रबोकडे जाऊन गाणी संपल्यावर जाताना भेटून आम्ही आमच्या गावाला जाणार पिंपळ्याला.
कुठल्या गाडीवर?
हे आपल्या
कुठं आहे ती गाणी?
रबो मावळ तिथं
बुमा. मम्मी आपण बी जायचं का नाही गाडीवर तरी?
हम्म. नाही ना
नाही, तुम्ही नाही.
का
हम्म.
पप्पा जायचं ना पप्पा
आम्हाला तसंच मग पिंपळ्याला घालवायचं बेंबळ्यावर येणार आहे तर पुन्हा इकडे बोट असते तुमचं
ऊन यायला लागलंय.
हम्म.
ऊन आहे अजून.
हम्म. ऊन आहे अजून.
गेलं आबाळ आलं या.
तू तिकडे बसायचं तू.
या ठिकाणी मोकळं
दादा तू इकडं बस बरं तिच्यापासून उठ,
काय झालं का?
तू पलीकडे येतो.
पायाला लागायचं तुझ्या. कोणाला आई आणली काय ती आणली का चटणी?
हा.
आमच्या आईला काय म्हणते त्याला खाल्ल्याशिवाय तेच होत नाही, करमतच नाही, दररोज लागतोय.
हॅलो
भाजीला तिखट झाले म्हणते पोरं. होय पप्पा तिखट झाले?
चांगली झाले.
झाली पण ते पा मी पान खातोय, तंबा खातोय, त्याच्यामुळे ते तोंड आल्यावर होते ना.
जास्त तिखट लागतं आम्हाला नाही लागत, आम्हाला चांगलं लागत.
मला बी तिखट लागतंय आता मी सारखं
मला बी तोंड आलंय म्हणून तिखट लागतंय.
आहे.
पोरांनी ब्रश ना कोलगेटनं दात घासला का नाही तिखट लागतं.
जास्त तिखट लागत.
हां आणि इकडं टी व्हीला चालू आहे पिक्चर, आईच्या आवडीचं मराठी पिक्चर चालू आहे.
हा.
आई आली की
नाही खंडोबाचा पिक्चर आहे.
लगीन काय लगीन माझ्या खंडोबाचा पिक्चर लागलाय. आता
आवाज का वाढत नाही?
ते आहे काय ते काय नाव आहे ते?
बंद केलाय आवाज. अलका कुबल.
अलका खूप.
अलका कोबल.
आईला आमच्या अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, अलका कुबल ह्यांचं पिक्चर लय आवडतं बघ.
आणि देवाचं.
आणि देवाचं मराठी पिक्चर.
मराठी मराठी
आता काय आजकालचं पिक्चर काय मराठी नाही ते एवढं बघत.
आम्हाला हिंदी नको, मराठीत कळतं, हिंदी येत नाही ना आम्हाला.
हा हा हिंदी कसं बी बोलते ती
<laughs>
हा,
इंग्रज असले म्हणे.
मराठी आपलं सगळं.
पण आता कुठं पहिल्यासारखं पिक्चर आहे चांगलं.
हा.
हा.
आहे तर ते जुनं जुनं पहिलं लागतंय ना.
मग तेच ते जुनं चांगलं आहे आता.
आता देवाचं, देवाची मालिका पिक्चर चांगलं बघण्यासारखं असतं.
अलका कुबलचं पिक्चर चांगलं असतं बघायला.
आता पंढरीची वारी लागेल पिक्चर.
आणि काय
हम्म, आता पंढरीची वारी लागल.
हम्म
पंढरीची
पण आता
आता वारीचं चालू झालंय.
वारकरी.
आई भाकर दे त्याला.
हा.
एकादशी पर्यंत पिक्चर चालू बघा देवाचा.
आपल्याला आवडतं ना बाबा हे.
कालच कुठला लागला होता? अं, मुंगी उडाली आकाशी आहे का नाही?
हाल्या हाल्याला कसा वेद बोलायला लावला होता, भिंत चालायला लावली होती.
रेड्याला. हम्म, तर लय आईला आणि पप्पाला पिक्चर आवडला. ते हल्लीच नाही ती ते पिक्चर संपूस
हा, तीन पिक्चर बघ.
मग
नऊ वाजले आम्ही सगळे पिक्चरच बघत होतो.
हो, नाही आपल्याला आवडते बाबा देवाचे.
देवाचा होता देवा.
त्याच्या आधीचा एक झालता की कुठला होता?
हा होता ते तुमचा होता.
आकाश कोबल.
त्यांचा होता काय काय ध्यानात राहते माझ्या.
मराठी एक पिक्चर होता आणि परत लागला मुंगी उडाली आकाशी, चांगला होता.
मग आता गेल्यावर कोण बघायचं हे पिक्चर?
ज्ञानेश्वर काय ग,
परस्तांना निमित्ताने लावलेला होता.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई
त्यांचा होता.
या संतांचा पिक्चर लागला होता. चांगला वाटला पहिल्यांदा बघितला अर्धा, नंतर लाईट जायची यायची रात्री सारखी हे का नाही ग? हा तिकडे लागलं पाणी पी पाणी.
पण देवापासूनच जोमना जोमाना.
पाणी नाही का?
पहिली लोक कशी होती, कसे देव होत, कशी माणसं होती, आता आहे का काय मग?
हम्म.
विश्वास नाही माणसा देवावर.
हा
त्याच्यापासून तर आपण आहे की देवापासून.
पण मग लय पिऊ नको पाणी पिऊ भाकरीचा घास खाणीस का कोरडा.
बस की लय पिऊ नको.
चला आता आम्ही जेवण करतो.
खातीस आधी.
जेवा तुम्ही पण.
एवढंच मला डाळ पाहिजे.
पाऊस यायला लागला का? आवाज यायला लागला,
हा, थोडे पण चिकटी
दिसतो दिसतो.
झिमझिम यायला लागले. चालू झाला बघा पाऊस झिमझिम.
फुगारा फुगारा चालेल.
कपडे कुठे धुतले ते अजून? <laughs> चला मग
नाही.
आयो हो खेळते तू.
बाय बाय कर दा दर्शो, बाय बाय कर इकडं.
अय, हो खिडकीतलं.
तिकडे बघून मोबाईल.
हा, धर खारं.
अगं, बाहेर जाते बघ की.